विसर्जन मिरवणूक बघून घरी जाण्यासाठी पुणेकरांनी मेट्रोकडे धाव घेतली. मेट्रोतील तुफान गर्दीचे व्हिडिओ व्हायरल. पुण्यातील विसर्जन मिरवणुकीला अठ्ठावीस तासाहून अधिक तास उलटूनही अजून मोठ्या प्रमाणात गणेश मंडळाच्या विसर्जन मिरवणुका सुरू आहेत. पुण्यातील रस्त्यांवर कालपासून अलोट गर्दी आहे. विसर्जन मिरवणूक पाहून पुणेकरांनी गर्दी टाळण्यासाठी मेट्रोला प्राधान्य दिलंय. सोपा पर्याय म्हणून मेट्रो निवडली खरी, पण पुणे मेट्रो तुफान गर्दी झालेली आहे. मेट्रोसाठी गणेश भक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या गर्दीचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. राज्यभरात सुरू असलेल्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पुणे मेट्रोने भाविकांच्या सोयीसाठी पहाटेपर्यंत सेवा सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला. विसर्जनाच्या दिवशी तब्बल एकेचाळीस तास मेट्रो सेवा अखंडपणे सुरू होती. काल साडेनऊ वाजता पुण्यातील विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. पाच मानाच्या गणपतींचं आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे विसर्जन वेळेत झाले. मात्र त्यानंतर पुण्याची विसर्जन मिरवणूक रेंगाळली. गणेश विसर्जनाची रात्र पुण्यात जल्लोषात पार पडली. मिरवणूक पाहून झाल्यानंतर पुणेकरांनी घर गाठण्यासाठी सार्वजनिक वाहतुकीला प्राधान्य दिलं. गर्दी टाळण्यासाठी अनेकांनी खाजगी वाहनं किंवा बसऐवजी मेट्रोचा सोपा पर्याय निवडला. मात्र अपेक्षेपेक्षा जास्त प्रवासी मेट्रोत दाखल झाल्याने तुफान गर्दीची परिस्थिती निर्माण झाली. Bureau report, S B N Marathi, Pune.